तू माझ्याकड, ए जवा बघतीस तू माझ्याकड, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकड, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. तुझ्या माग माग किती घोळ त्यात गोंडा ग, पण माझ्या काळजात रवला I love यूचा झेंडा ग. हे तुझ्या माग माग किती घोळ त्यात गोंडा ग, पण माझ्या काळजात रवला I love यूचा झेंडा ग. ही तुझ्यासाठी धडपड, प्रेमाचं निशाण फडफड, किती आवरू मनाला, मन दचकून उठतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, हे जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. हे जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
लिंबोणीचे लिंबू.
पूजा हो मंदिर में तो थाली भी चाहिए, पूजा हो मंदिर में तो थाली भी चाहिए, गुलशन है गुल का माली भी चाहिए, दिल है दिलवाला तो दिलवाली भी चाहिए, कार्यक्रम है हमारा तो आपकी ताली भी चाहिए. एक होता पेशवा, नाव त्याचे बाजीराव. एक होता पेशवा, नाव त्याचे बाजीराव. अटकेपार रोवून झेंडा, मराठ्याचे केले नाव. त्यांची एक राणी, नाव तिचे मस्तानी. रूपाने होतकी ती सुंदर देखणी, खाल्लेला दिसे गर्दनी. असे आगळी वेगळी प्रेम कहाणी चित्रपट आहे बाजीराव मस्तानी. या ऐतिहासिक चित्रपटातील मराठमोळी संस्कृती दाखवणारे गीत घेऊन येत आहेत आपल्या फर्स्ट स्टँडर्डच्या विद्यार्थिनी राधिका ठाकूर, सृष्टी पांचाळ, सृष्टी चौरे, तनिष्का भोसले.